मंद्रूप पोलिसांची अवैध धंद्यावर धडाकेबाज कारवाई सुरूच. मंद्रूप पोलीस ठाणे हद्दीमध्ये आऊज मंद्रूप या गावी ग्रामपंचायतच्या गाळ्याच्या शेजारी काही इसम हे 52 पानी पत्त्याने मन्ना नावाचा जुगार खेळत असल्याबाबत मंद्रूप पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी श्री मनोज पवार यांना बातमीद्वारा मार्फत बातमी मिळाल्याने सदर ठिकाणी कारवाई करण्याबाबत PSI Raj Dange व स्टाफला सूचना दिल्या होत्या. सदर ठिकाणी जाऊन छापा टाकला असता सहा इसमांना जुगार खेळत असताना ताब्यात घेण्यात आले असून एकूण 1,40,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. त्याचप्रमाणे दत्ता मर्याईवाले यांच्या घराशेजारी इंदिरानगर मंद्रुप या ठिकाणी देखील छापा टाकून सहा इसमांना ताब्यात घेऊन एकूण 40,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. अशीच कारवाई यापुढे देखील सुरू राहणार असल्याबाबत मंद्रुप पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी श्री मनोज पवार यांनी सांगितले. सदरची कारवाई ही माननीय अतुल कुलकर्णी सर, पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण, माननीय अपर पोलीस अधीक्षक श्री प्रीतम यावलकर सर, श्री संकेत देवळेकर सर, उपविभागीय पोलीस अधिकारी सोलापूर विभाग सोलापूर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज पवार, पोलीस उपनिरीक्षक राज डांगे, सहाय्यक फौजदार बापू शिंदे, police head constable Rajkumar Gurav, Vitthal Birajdar, police Naik Sachin Masalkhan, police constable Sandeep Kale, Majid Shaikh, Lakhan Pawar, Ashfaq Miyawale व नाना अवघडे यांनी केली. संपादक गुरुदादा गायकवाड, Maharashtra sukhdev news, Mandrup.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Maharashtra sukhdev news चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.